तर हॅलो गाईज, गुड मॉर्निंग, जय आदिवासी बठ्ठासला.
चवना डावना मुसळा ना आखो कोणा गावना असं.
तर तुम्हाला स्वागत छ आपला छोटासा ब्लॉगमा. तर गाईज, आज ना आपली गल्लीमा मांडव होता, तर आपण मांडव टाकी की द्या. मांडव टाकाना का मला चहावाला बी लागेल होता, तर चहा बी पी होता आटे आता. तर हे गाईज, आज खूप दिवस नंतर मी कामला जारेत. का बरं कामला जारेत? म्हणा मोबाईल रिचार्ज संपी जात, फक्त रिचार्ज टाका पुरता कामला जारेत. घर बशी बशी बी कटाळा होणार, मग जोडीदार सांगत चाल मग कामला जावत, मग तेवढा दोन पैसा येते, मग कामला ये लागेल. तर आम्ही कामला लागताच प्रमाणे ट्रॉली भरी गे. ट्रॉली भरताच प्रमाणे आम्ही लगे ये लागला, आम्हाला तीस लागेल. तर येर म्हणत पाणी पिवायला ताटे आपण मस्त पाणी बिणी पी घेऊत. पाणी पिवानंतर आपली ट्रॉली खाली वेरी निसं खाली वेरी ट्रॉली लगे आपण खत पसरा लागेल. खत पसरता पसरता मग काय खत पसरता पसरता पुरा खत पसराय गया. आटे इंद खत का आपला आबा मामा येर मग उतरी झाला होता कसाला, तर त्याने चप्पल पडी झाली होती, मग चप्पल काढायला उतरी गेला तो.
तर आमना आहे पहिले ठिकाणला वय गे, आता दुसरीकडे चालेत. काय रे, कटे चालेत?
दुसरी ठिकाण जाय रे.
बेकार पैसा येते.
चांगलं येत का बासवानी? मी लागेल गावतीन.